डझन केळं घेऊन केळ हा दहा बारा.
केळं खाशाला तुम्हाला आवडत का केळ?
हो आवडतं ना केळ.
अरे मला तर लय आवडत पापाया.
हा ना लय आवडतं.
अरे वाड्यावर बाया आल्या का पहिले पापाया आणायला सांगतो मी का रे
पा
बरं बरं
baburao?
पा हा पैसे तो आमले आहे ना, त्याचा भरोसा नाही.
हा दोन एक कॅरेट.
कॅश आहे त्याच्याजवळ, त्याला जीव लावायला लाव. हा नाही तर लोक आहे ना हाणतील बरं आपल्याला. गावाचा पैसा आहे तो, जर चोरला कोणी ना तर बेकार काम होईल. या बरं दोघं जण लवकर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा रिक्षा करून या, रिक्षा करून या. कॅश आहे ना, रिक्षा करून या मग तुम्ही. ठीक आहे, घरी या, सरपंचाच्या घरी या. हा या, ठीक आहे, ठेवतो.
याची किती वारांनी
चला नामे आहे ना कुलूप लावेले कुलूप लावेले नामे ना
अय baburao, याची किती आहे? हत्तीच्या आईला आता रे baburao
पाहिलं का? अरे हा नामे आहे ना प्रत्येक टाळाला असंच करतो.
काय करू
यात्रेची वर्गात म्हटलं का बरोबर कुलूप लावून निघून जातो कुठेतरी.
पण baburao तमाशा असं काही झंडाम झाला पाहिजे.
अ. अरे जा नाही माझं जाणू तमाशा लावण्या बिवण्या व्यवस्थित होती, पण आता तू चाल आता सरपंचाचा फोन आलता, जाऊ द्या त्या नाम्याला आहे ना तू आम्ही पाच हजार रुपये दिले.
तू वरिंगणी जमा केली का? केली का?
मग आपण लोकांचे काढतो ना, आपली प- अगोदर आपली जमा लागते.
नाही. चल मग तात्याकडे.
तात्या चाल सरपंचाचा फोन केलता, परत तो म्हणशील, "आ, काय आले नाही.
तात्याला मला लावणी कशी झंडाल झाली पाहिजे.
हा तू गपराय, तू येडा, पैसे सांभाळ जरा व्यवस्थित.
हा, बायकडेच कॅशी.
राम राम.
राम राम तात्या.
बसा तिकडे हवं बसू, चला
काय माझा सरपंच
कोणत्या अवतार? अच्छा अच्छा,
आयला तो लय मोठा आवाज बाजू तुला रे.
बसा.
हं?
यार शेवटी फोन करावा लागला. अमोल बस ना असा तिकडं
तिकडे बसू तुम्ही.
ए बस या बस बस.
बस.
तात्या तुम्हाला सांगतो जेव्हा
ए मांडे कुठे बसता बाहेर इकडे बस ना. येत रे
जेव्हापासून मला समजलं ना का तात्या लावणी आणणार मला लय आनंद झाला. मी म्हणलं वाड्यावर घेऊन जायचं आज.
हा का? अरे आता तुमचं तरुण रक्त आहे ना, त्याचा मान धरावा लागतो ना मला. आता लावणी आवडते का मला, पण तुमच्यासाठी सगळं काही करायचंय मला.
बर सरपंच, तुम्ही काय देणार?
हा कसले?
बाईला बोलावणार का नाही?
अरे आपले एकावन्न हजार फिक्स राहतात ना,
किती किती बाया बोलायच्या यंदा?
दहा बारा बास होतील ना.
ऐ दाबा, आईचं. म्हणजे तुझ्याच वाड्यावर नेतो सरपंच.
अरे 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 तसं नाही रे, हे तुमच्यासाठी आहे सगळं.
मग या माझ्यासाठी आलं
मी काला वाढवून बायांना.
नाव माझं आले म्हणतो आमल्यानं तो बाई वाड्यावर या आणि तू माझ्या मारतो ना रे.
हा अरे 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 तसं नाही रे अमोल.
मग
ए अरे मी तुला चांगला मानतो गड्या, युवा नेता आहे तू, भावी सरपंच आहे गावचा.
आई युवान येतोय.
सरपंच सांग.
अरे करणं तळी युवान येतोय.
आता माझे किती दिवस राहिले?
ए आम्ही
नाही ए, तू का काढितो का काय?
हा
काढितो तू?
आता ही खुर्ची काढून टाकली ना बुंड्या खालून.
ए अमोल अमोल थांब. ता- अ बाय सरपंच, तुला एक सांगतो, मी आतापर्यंत तो लय ऐकलं.
हा हा बर.
तू काय करतो, तमाशा ठरवला येतो, तमाशा एकदा ठरवला गावात आणला का तूच अरे सगळ्याच्या आधी तूच उड्या मारितो.
हा हा
अरे बाब्या, ए बाब्या,
हा हा
पुढे.
अरे एक बाई येणे वाड्यावर नेली होती रातची.
कधी रात्री का?
अरे अरे अरे
नाही रे,
अरे पहिल्या तमाशाच्या बाकरा बाया होत्या.
ए ए अरे म्हातार,
अरे एक बाई कुठं गेली होती सांग सांग, एक बाई कुठं गेली?
तिला तो तो एका तिला दिल तिला तो. हा
अरे त्या बाईची प्रमुख बाई आहे ना कोणी, ती शांता का काय, तिच्याकडे दिलता चेक. मी
हा बरोबर. मग मग तिला पाठवली होती का ती बाई तू का?
चेक दिलता डायरेक्ट. अरे आता बोलले बरं झाले.
पाहिले ना.
अय तुमच्या पाया पडू का भाऊ? आता बोलले बरं झाले. आपण तिघच जण आहे, असं देवळामध्ये नका बोलू.
अरे आम्ही तुझे तात्या, अरे तात्या तू इज्जत करतो आम्ही इज्जत.
अरे हा देव देव इज्जत करतोय.
अरे तेच करा ना बाबा, तेच करा ना अमोल, तेच करतो ना. तुला सरपंच बनील ना मी भावी.
बर काढ लवकर, काढ लवकर, काढ पैसे काढतोय यायचा.
काय
हा, हा.
कोपरीत लपू लपू तो का रे?
नाही अरे मी चेक,
अरे कोपरीत लपू लपू तो वार यायचा राशीचा.
अरे काढ ना आता, काढ ना. हा आम्ही पटापट दिले काढून, पाहिले का?
अरे माझा चेक नाही यावर राहतो ना रे.
फक्त गावात फक्त तो नाम्या राहिला आणि तू राहिला पैशाचा.
मागच्या वर्षी मी मी चेक दिलता या
अरे आपला सरपंच असाय ना केळ्या याच्या आईचं रतळ जल जलमलं ये लय आगाऊ ये आयला बाया नेऊ नेऊ हे करतो का रे?
हम्म. रताळू रताळू दडसरेला
क्वार्टर प्याला काय
नाही रे, नाही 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 क्वार्टर नाही पेतो पावला टेक काही.
काय कानात सांगतो.
तुम्हाला? अरे का रे करू राहिला?
हा, मग बरोबर आहे ना रे, तू तसा वागतो रे.
बरे बाबराव चला लवकर तमाशा ठेवायचा मला कस तर तर येऊ राहील.
हा. बरं आता बरं एक एक मिनिट मी काय थांबल्या. बरं तमाशा ठेवायचं कोणाचं मला सांगा आता.
शांताचा शांताचा शांताचा
शांताबाई शांताचा
बरं का फोन लावून पाहतो तिला.
शांता. अरे फोन लावेले.
काय म्हणा?
पण माझ्या वाड्यावर वाड्यावर एक दिवस यायला पाहिजे.
एक काम करा, तुम्ही गाडी करा आणि तिला माझ्याकडे घेऊन यात इड.
माझ्या वाड्यावर एक दिवस यायला पाहिजे.
ए भाऊ गाडी करून पैसे घालायला का म्हणे मी.
अरे माझ
आम्हाला आहे ना लोक विचारते होते सकाळी, हिशोब मागतील लोक, म्हणजे गाडी गेला पैसे, तुम्हाला चहा पाण्याला पैसे, मग तुम्ही काय हे काय?
अरे बाबूराव कुठे तुझ्या खिशातले द्यायचं? माझा बीपी वाढला होता सकाळी.
नाही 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 म्हणजे मग गेला का बरं नाही? का रे बा?
अरे करतो कायला
अरे काय
ए <laughs>
एवढं एवढं करतो कायला?
कुठे करतो?
मग
अरे एवढे काम करतो कायला तू?
अरे आता ते छंद लागला मला तो लहानपणापासून.
तू गेला असता तर परवडला असता.
जायचा नालायक आहे बाबा. चल जाऊ दे, चल
तू बोलून आण ना, बोलून आण शांता.
कुठं राहतो?
शांताला म्हणा सरपंचानी बोलवलं घरी.
हा हा
तिला मागच्या वर्षीची आठवण करून दे. एकावन्न हजार मी स्वतः चेक दिलता तिच्या नावाने. वय
तिडव चाल तू, तू चाल चल तो आता ठरवून घे
तू चलता त्या, चल तू चल.
अरे
चल.
अहो तुम्ही सरपंच आहे,
हा
तुम्ही दिलं होत तिला.
खाय जाईल नाही तर तू मध्ये पाहायला तू.
बोलून नाही आणते का मग?
तुम्ही चला, तुम्ही चला, तुम्ही चला.
तुम्ही दोघे जावं बरं का आता. तुम्ही शांत परत जाशाल का?
अरे मी तर जाऊ शकत नाही रे.
अरे बाब्या
मी म्हणतो बोलून आणा ना, बोलून आणा ना.
आणि हा
तुम्ही चक्कर तर मारून या तिच्याकडून जा.
न- नाही रे भाऊ याल पटेल.
नाही रे बा,
इकडे गुडघे राहिले नाही मावाले. चाल
तू चाल, तू चाल.
अरे रिक्षा करून जा वाटलं तर.
अरे तू सरपंच आहे म्हणला रे, तुला चालणार.
चाल रे तात्या, उठ रे.
चल.
अरे माझा बीपी वाढला होता रे सकाळी.
आईला का टीम बिटीम.
हा, का-
चला.
चल.
तरुण पोरग्याचा वास येऊ राहिला राव तोंडाचा,
अरे नाही पेतो,
अरे बाबा
तोंडाचा वास येऊ राहिला रे.
जाऊ दे चल.
तू चल.
मला वांट्या होतील बुवा.
जाऊ इक आणि इकडून जायचंय.
अरे इकून इकून इकून.
अरे इकडे अरे
अरे सर
अरे तुम्हाला म्हणत होतो रिक्षा करून तिला माझ्या वाड्यावर बोलून आणा, ही जर ठरवलं तर
हा बस झालं भाऊ, तो आयुष्य घातलं त्याच्या पायी.
माझी बीपी वाढली परत म्हणजे काय करू मग मी?
चला तो याच्या पायी पार जमिनी घातल्या जमिनी.
हा का?
हा
ते मागचं नको काढू रे आता.
तुला खोडीच आहे मला माहित. चल पण तो वळ जाती नाही मला माहिती.
हा माझी बीपी वाढली म्हणजे मग काय करू पुन्हा?
या इकडे या.
हे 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थांबा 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 थांबा.
काय आता काय तो काय काय आता काय?
मी काय म्हणतो ते ते सोंगाड्या चित्रपटातलं गाणं झालं पाहिजे म्हणा, काठीनं घोंगडं घेऊ द्या किर.
हे गाणं माझ बाई वाड्यावर या,
पण ते पण सांग बर का, काठीन काठीन घोंगड घेऊ द्या किरा, मला बी जत्राला येऊ द्या किर.
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
काठीन घोंगड घेऊ द्या किरा, मला बी जत्राला येऊ द्या की.
अरे ऐ ऐ अरे शांती
वर्ण आळीचा जालंधर
शांती
ए
डाडा डाडा डी डारी डारी डाडा. हे गाणं
ए, अरे अरे गपना अरे गपना, त्या बा मै झोपेला असतील.
शांतीच
नाही नाही, हे गाणं झालं पाहिजे म्हणा.
हा
हा
अरे लय उतू आहे तुला आता, वय गेली पण सोय आहे ना तुला.
चालतंय. अरे हे सगळं तरुण पोरांसाठी आहे बाबा, माझ्यासाठी थोडाच आहे
हा हा बरं झालं.
शांताबाई,
का?
ए
ऐ शांते,
शांताबाई म्हण रे.
ए अरे
शांताबाई या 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 या, आली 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 आली.
आले आले.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बाई नमस्कार.
या खाली येते का वर येऊ आम्ही?
नमस्कार.
आ
खाली येते का आम्ही वर येऊ?
तुम्ही खाली येता का आम्ही वर?
आम्ही खाली येतो, खाली येतो, खाली येतो.
हा
या या इकडे या, इकडे
बसा बसा
कुठं
इकडे इकडे इकडे.
बसा
कुठले तुम्ही?
आम्ही तुपड पासली.
हा तुपल पासलेच आहे का?
हम्म.
बरं बरं बरं. बसा बसा बसा.
अहो बाई, अहो मी कुठं बसायचं?
तू याच्यावर बस आता.
बसा बसा
बसा इथं बसा बसा इथं याच्यावर बसा, काही विषय नाही, बसा.
याच्यावर बसू का?
घ्या ना घ्या ना स्टूल घ्या ना तो, बसा.
baburao बसतो. बाई, ओ बाई, लावणी कशी जनान झाली पाहिजे.
हम्म. हा
मी काय म्हणतो मॅडम, मी काय म्हणतो
बरं बरं.
एकच नंबर.
मॅडम, ऐका जरा, ऐका ऐका.
हा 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 बोला ना.
काय आहे तरुण रक्त लय सळसळ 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 सळसळ.
लय सळसळत.
बरं बरं.
त्यांना असं झालं कधी कधी तमाशा ठरू आणि कधी हे करू म्हणून.
हम्म. बरं बरं बरं.
बरं आता तुम्ही बोलायचं का मला बोलू द्या?
पण माझ बोला आता.
नाही नाही तुम्ही सांगा आता. पंच कमिटी मी आहे ना, वर्गात गोळा करणार मी आहे.
हा हा बर.
यात्रेचा कमिटीचा पंच प- पंच कमिटी कोण आहे? मी आहे. baburao माहिती ना, मग मला बोलू बाई.
मी काय म्हणतो, फक्त माझं एक गाणं आहे आवडीचं मॅडम, तो सोंगाड्या चित्रपटातलं गाणं झालं पाहिजे, काठीनं घोंगडं घेऊ द्या
अरे थांब ना बाबा, अरे अजून व्यवहार नाही काहीच नाही.
थांबा थांबा थांबा.
म्हणतात ना. हा मग आता बोला, आता बोला तुम्ही.
हो हो म्हणतात म्हणतात. बोला.
मग थांब दोन मिनिट दम धरत तात्या तुला आहे ना आणून पाचता होईल बा मामाला.
अरे बोल रे बाबा.
अ बाबे, अरे सरपंच आहे, जरा असं बोलतो काय रे तू?
अहो सरपंच आहे पण आता आता आपण कुठे आलोय?
अरे तो जरी, अरे यंदा आपल्याच वाड्यावर येणार बाई, तू ताण नको घेऊ.
जाशील जरा दमदर बाई वाढले परत थांब.
तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा बोला.
बरं आता बरं बाई आम्ही ना तमाशा ठरवला आलो तुमचा. बरं तुमच्या याच्यात मध्ये लेडीज किती?
आमच्या लेडीज नऊ आहेत लेडीज आता.
नऊ आहे का? तुम्ही स्वतः काम करता ना?
हो, नऊ लेडीज. नाही, मी नाही करत, माझ्या मुली करतात.
तुम्ही फक्त मॅनेजर म्हणून काम करता?
हो, मॅनेजर म्हणून काम करतात.
अच्छा अच्छा.
मागच्या वर्षी तर बारा होत्या.
नाही, आता कमी झाल्या.
अरे मग काय डिलिव्हरीला गेल्यास ती यायला काय बरं काय बोला काही याच चौघायचं ना.
ये सरपंच अशी चव निघालायची तुला चव सांडितो ना त्या आईला तुला आणून
हा म्हणजे त्याला काय हाय का नाही गाडचं
त्या गाडचा ध्यानावरच नाही हा.
का नुसतं तमाशाच करायचं नाही.
नाही बोलत बोल नाही बोलत.
आता काय गेलं असेल डिलिव्हरीला.
नाही नाही, काढून टाकलं त्या पोरी थोडं.
baburao
सहा ड्रेसवाले का आणि दोन साड्यावाल्या
हो, सहा ड्रेसवाल्या, दोन साडीवाल्या आणि एक काष्टी पातळ.
काष्ट पातळवाले का?
हो हो हं.
हा ती लावणीला लागेल ना. बरोबर. नऊ आहे का?
हो, नऊ आहे आपल्याकडे.
बरं त्याला काही पोरं सोर आहे का?
नाही नाही, अजून आपल्या कोऱ्या मुली आपल्याला या.
अरे तुला काय करायचंय त्यांना पोर आहे का नाही?
अरे दादा तसं नाही राहत ते.
अरे बाबा अमोल आहे ना.
अरे तुला सांभाळायचे का तिचे पोर?
ए अरे मला विचार या मुद्द्यावर. पोरं जर असले ना तर बाया नाचाच्या आणि पोरं मध्ये येते मग स्टेजवर, म्हणून ते विचारत्या.
राडा त्या.
बरोबर मुद्दा आहे त्याचा.
हा बाई
बरं विचार विचार तुला काय विचार?
विचारू दे विचार पोरं पोरं विचार किती आहे.
ओ बाई बाई तुमच्या बायाला काही पोरं सोर नाही ना?
बोला ना. नाही नाही.
म्हणजे बा पोरं जर असले ना काय होतं माहिती का, जे तुम्ही नाचणार त्या नाचण्यामध्ये काय होतं गाण्यामध्ये इन्सर्ट होऊन जातो.
मम्मी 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 करत्या
बरं बरं.
हा मग त्या गाण्यामधून एक लेडीज काय होती लगे मागे येते त्या पोराला घेऊन बस
नाही नाही.
पाजायला.
बस ते मागे रावटीमध्ये पाजी.
बरं, तुम्हाला पुढचं बोला, पुढचं पुढचं.
बरं ते जाऊ द्या. नाही पोरं सोरं.
नाही नाही, पुढचं बोला.
बरं आठ नऊ बाया आहे तुमच्या.
हो,
बरं काय घ्यायचं नऊ बाया आहेत तुम्ही?
दोन लाख रुपये
काय बाया त्याला असं विचारलं
काय झालं?
हा
तुम्ही नऊ बायाचं रात्रीचं काय घ्याल?
आता
किती घ्यायशाल?
रात्रीच.
हा किती घ्याल बा? तमाशा करायचा?
अगं बाई
एक रात्रीचा तमाशा करायचा ना,
हा हा हा
रात्रीचा डान्स करायचा.
दोन लाख रुपये घेतो आम्ही.
फक्त
हो.
मॅडम खरं सांगू का, वरगणी फक्त दीड लाख जमेले.
हं. नाही, दोन लाख घेतो. कशाला आपले जे आहे ते.
सरपंच पन्नास हजार मी देतो, पण लावणी कशी जनान झाली पाहिजे. मला तरी सासा अंगात असं असं होत आहे.
हा का?
मला लावणी अशी का जनान झाली पाहिजे.
बस खाली बस खाली बस पड
खाली बसा, खाली बसा.
पन्नास द्यायला तयार आहे ना?
अरे मी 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 जमीन येईल पण पहिला लावणी ठेवणार शांतीची, शांतीची लावणी ठेवणार मी.
लावणी ठेवणार तू शांत
भरोसा आहे का याच्यावर?
वपील त्याला काय
लोक मारतील बरं
जमिनी वापरली
अच्छा त्याला लावणी आहे मग तो आले वापरणार आहे का जमीन तो?
तुम्हाला नाही, मला मारतील भाऊ लोक. अरे मला मारतील.
अरे तो याच्या पाय याच्या पाय पार जमीन घालवली तो.
बरं बरं, कधी ठरवला तुम्ही तमाशा? किती तारखेला तमाशा ठरवला आहे?
बरं बा अं, तमाशा आमच्या ना सोळा तारखेला आहे.
सोळा तारखेला.
हो.
बरं बरं बरं.
बरं तुमचे माणसं किती राहतील?
माणसं आमच्याकडे चार माणसं राहतात आणि फिल्डिंग आमच्याले मोठी राहते फिल्डिंग.
आठ. हा. हा का?
आणि पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या गावातला टेच म्हणजे मंडप टेच
हा
बाई.
हा हा
आहे ना, तो थोडासा व्यवस्थित ठेवा. म्हणजे कसं बाया नाचता नाचता खाली टेबलाच्या खाली निघून जातो डायरेक्ट.
हा मागतोय चालतं तसं ते बरोबर आहे.
हा
काय झालं हे आमच्या सरपंच आहे ना हा नालायक आहे गाडचा.
हा,
आलाय.
याने काय केलं दारू पाजून आले ते स्टेज रावायला. अहो ते स्टेज रावता रावता ते दारुडेच त्याच्या खाली दाबलं.
असं असं
अरे यांनी एक बाई त्याच्या वाड्यावर नेली.
दाबलं. आमच्या मा तेच आमचं नुकसान होतं ना ते, नाही का?
मग
baburao
मस्त.
एखाद्या बायला लागलं भागलं हा?
हा.
अरे नालायका, मागचं काला काढितो.
मा अहो मागच्या वर्षी तुमच्या गावात तमा तुप्पड पासली गाव आहे ना तुमचं बरोबर.
त्या मांडल्या आता. हा बस बस.
तुमचं गावाचं नाव ऐकलं, ऐकून ऐकून लगेच सांगून दिलं मी तुम्हाला तुमच्या गावाचा टेस्ट चांगला नव्हता म्हणून.
हा
बाया डायरेक्ट खाली जात होत्या, पाय मोडून आला, हात मोडून आला, पाय मोडून गेला, हात मोडून गेला.
मग काय करशील?
मग
ओ बाई ओ बाई, तुम्ही स्टेजवर जायच्या आधी
आता आहे ना,
हा.
मावाला वाड्यावर या, आपण वाड्यावर गुलगुल बोलू, मग जातो.
बरं बरं बोल. बरं बरं.
काय रे baburao,
बाई बाई म्हणजे काचेचं भांड असतं भाऊ.
मी काय म्हणतो मॅडम,
हा बोला ना. नाही थोडस, हां
पटकन बुच्चन कोणतं येत
माझी आहे ना बीपी वाढली.
थोडस लांबच बसा, लयच जवळ बसता तुम्ही नाही का खिटून खिटून.
नाही ते ना सरपंच येते ना आमचे.
हा असं असं.
लय नालायक सरपंच.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो त्याच्या नका नादी लागू तुम्ही.
हम्म.
मागच्या वर्षी जसं एक्कावन्न हजारचा चेक दिलता ना, तो चेक फक्त कोण तुमच्या नावाने देऊन टाकील मी, आणि ती वर्गणीमध्ये जमा करायचंय मला.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात?
नाही ना, असं नाही चालत ना.
म्हणजे मी तुम्हाला देईल आणि वर्गणी वाल्यांना एक्कावन्न देऊन टाकेल, असं तेवढा मुद्दा ध्यानात धरा.
बरं बरं बरं. हो हो चालेल चालेल.
हा, ही बात फक्त आपल्या दोघात ठेव.
हो हो ठीक आहे चला.
आता बोला.
तर तो पुढचा विषय आहे तुमचा वाला.
हा का?
हम्म. तुम्ही बोला.
baburao, लावणी कशी जनान झाली पाहिजे.
अहो एकच नंबर
ए अरे तो काय राव राव राव
मला लय
शांताबाईची.
लय बाई, लय नाचती.
तू चेन लाव बरं एकदा, चेन लाव बरं, लाव बरं चेन.
अरे शांती काय नाचती आईला.
तू पहिले चेन लाव बरं.
अहो
शांती आहे बाई,
ए ए
शांत नाही नाचत
ए
शांती
मी, शांत आहे मी, शांत आहे
ए अरे बाबा, ही शांत आहे ना.
तू शांती
ही शांत आहे.
मी, शांत आहे मी. शांती नाही नाचत, शांताच्या मुली नाचतात.
मग
हा
हा
आईला पोरी असं तर पहिल्या वाड्यावर येऊ दे, नंतर पुढे काय डान्स करायचं काय.
ए काठी बाई कशी काय घडी घडी वाड्यावर वाड्यावर करू राहिला.
ए सरपंच जरा ध्यानावर आहे बर का तू.
ए भाऊ तुला काय नाही तेवढे नेव घेऊन जाय बस.
हे घडी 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 घडी.
सरपंचानी पहिली बाई दिली नव्हती का वाड्यावर?
झिरो झिरो तावली. ए तो आहे नाही त्यावर नको ते उद्या करू.
अरे मग तुम्ही बी तेच करताय का?
मग तो पावरच करू राहिला ना तो.
हट मा माझं गेलं आयुष्य, हे तरुण रक्त आहे असं का वाघ?
अरे मी करतो का असं? नाही नाही मी करतो का असं? अरे कमीत कमी गावात नाव निघाल असं वाघ.
अरे
अरे
हे
तुम्ही नेमकं तमाशा ठरवायला आले का नेमकं तुम्ही इथं बा एकमेकांना भांडायला आले?
अहो अहो शांताबाई मी काय तर ये नाही दोघांनी पार गावात चौघाला हो.
हा बरं बरं baburao तुम्ही बोला.
हा काय झालं ऐका ना, दोन लाख लेवत आहे, थोडंसं कमी जास्त करा.
हा
तुम्ही मागं पुढं सारखा, मी पुढं सरकतो.
नाही दोनच लाख घेतो, आमचा फिक्स रेट आहे. शांताबाईचा तमाशा बघायचा असेल किंवा गावात करायचा असेल तर दोन लाख रुपये तिची फी आहे.
खाली सर्कल तुम्ही वर सरका.
आपल्या नऊ पोरी आहो, नऊ पोरी आहे, परत आठ माणसं आहे पाठीमागं, परत बॅकेज आहे मोठी, सगळ्यांना पैसा वाटावा लागतो, खाली काही उरत नाही.
बरं जेवणा जेवणाला काय लागेल तुम्हाला? जेवणाला सांगा.
जेवण काय आता पुरी भाजी ठेवा.
म्हणजे ये नाही लागणार ना?
नाही ते नाही लागत.
नाही तर मग काय तिकडे आलो टायमिंगला का हो?
हो चांगली गोष्ट आहे. मग सगळे मा म्हणजे नॉनव्हेज नाही खाते का कोणी?
आम्ही आमचा नाही पूर्ण मा आमचा जो तमाशा, पूर्ण तमाशाचा आमचा जो ग्रुप आहे पूर्ण नॉनव्हेजचा आहे, पण
हा
नॉनच
व्हेज खाते.
व्हेजमध्ये नाही ना?
खात का बाई?
नाही नाही पूर्ण नॉनव्हेजचा आहे पण व्हेज खातात ते सगळे.
बाई मटण चालतं का?
अच्छा अच्छा अच्छा.
नाही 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 आम्ही फक्त खाऊन पाहतो, खात नाही.
नाही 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 नाही.
ए सोपं आहे मग काय नाही, यायला दहा एक किलो शेपूची भाजी आणू.
दहा एक किलो मटण आणा आणि एखादी शेपूची जुडी आणा.
नाही हो शपू पाहिलं का?
आम्ही फक्त मटण खाऊन पाहतो, खात नाही.
बाई, हो बाई, केळं आणू का एखादं डझन?
हा दहा बारा डझन केळं घेऊन केळ.
केळं खाशाला तुम्हाला आवडत का केळं?
हा दहा बारा. हो आवडतं ना केळं.
अरे मला तर लय आवडत पापाया.
हा ना लय आवडतं पण.
अरे वाड्यावर बाया आल्या का पहिले पापाया आणायला सांगतो मी. का रे
पा
बरं बरं
बाबूराव?
पा भाऊ
कॅरेट आणचाल पपया. हा
हो
मुक्काम करायचा का यांच्या इथं?
बरं बरं
मुक मुक्काम करायचा का?
ठेवलं ते नाही तर राहू ना.
आवर ना पाण्या पावसाचं मग.
बरं तुम्ही ठरवा ते यांच्या मागं जाऊ द्या तिकडे, यांचा विषय सोडा.
बरं बाई मी काय बरं बाई
काय म्हणता तुम्ही?
म्हणलं मग या तुम्ही मग काय.
हा नाही नाही पण मग तुमच्या गावात जे भांडणं होतात तुमचे आपस आपसमध्ये एकमेकांमध्ये जे भांडणं होतात तुमच्यावाले, हम्म ते भांडणं झाले नाही पाहिजे.
नाही होणार, नाही होणार.
मागच्या वर्षी आम्ही तमाशा जो मा मांडला होता तुमच्या गावात तुपट गावामध्ये, एक पोरगी आमची गायब होती, बरोबर?
हा
ती आठ दिवसानंतर घरी आली. ही जिम्मेदारी कोणाची?
आमची गाव गाव करायची.
बरोबर?
अहो काय झालं तुम्हाला सांगू का?
हा
या नालायकांनी नेलती. हा
आणायला की
ए, ए.
नालायक हा आमच्या गावातला हा नालायक.
मान आलंय की
शाईले, या बघ,
हा?
याच्या कंबर तोडलं पाहिजे
काठी पाय कशी बर का,
हा इथं
याचं.
काठी पाय कशी.
नालायक तर पाहिलं त्या बाईला काय सांगितलं आता?
हा
बाई
हा?
मला सांगितलं ना मागचं काढायचं नाही.
याच्या त्या आवडून दोन तीन मी आहे,
हा?
ओढून देऊ का?
वडून द्या तुम्ही,
हा, वाडा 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 तुम्ही.
हा
हा
वाडा तुम्ही.
हो
कर.
हा?
माग मागचं काढायचं नाही मॅडम.
आपण हा?
मॅडम मागचं काढ.
मॅडम काय म्हणले आता
बरं ऐक,
काय म्हणल्या मग?
का एक बाई गायब झाली
मी किती दिलती का ती?
हे झालं नाही पाहिजे परत.
मग तू अर्ध्या तमाशात कुठे गेलता?
हा अरे झोप लागली गेलो मी, तुम्ही काही आरोप टेकू राहिले.
कुठे गेलता तू माग? रावटीमध्ये झोपला होता.
पोरला घेऊन गे.
हा?
अरे त्या
या इथं नालायक तू.
पोरगी आठ
पोरीला,
हा?
दिवसानंतर घरी आली ती पोरगी.
अरे यांनी मान आलाय का, यांनी याच्या वाड्यावर नेली ती पोर.
काठी मॅडम जातो मी,
याला ना कुठे न्यायच्या लायकीचं नाही आज. बस खाली बस आता.
बाई
मला हा तमाशा नको, गाव बी नको, जातो मी.
काय तू बस खाली बस.
मी चाललो. नाही नाही वाटणार, जातो मी.
तात्या
तात्या घालील बर का मी तुझ्या डोक्यात.
आता एवढं पुढे चुक करू नको, बस खाली बस.
आणि तुम्ही जर असे आरोप टेकवले ना, मी धोपटून काढील त्या एकाला.
आणि त्या म्हणले आम्ही नाही म्हणलं असं.
हा
हा?
अरे सरपंच तुला लाज वाटायला पाहिजे.
हा ना
अरे खुशाल तरुण पोरी तू तुझ्या घरी नेतो. अरे माझा वाडा काय भांडला काय तुला का रे?
हे तू घेऊन जा रे, तू घेऊन जाय, तुम्ही दोघं सांभाळा आता सगळं काही. मी चाललो घरी, अजिबात नाही, चाललो घरी मी.
मी म्हणलो का मला मला न्यायची म्हणून म्हणलो का? अरे
माझ्या कोणी हो
अहो तुम्हाला तमाशा मांडायचा का नाही? मला तुमच्या इथं आप- तुम्ही पहिले ना तुमचं दो- तिघांचं पहिले
बरोबर ओ बाय ऐ
बस
एक
आपसमध्ये मिटून घ्या.
काय बस बस बस
एकावन्न हजारचा चेक कधी घेऊन जा, मी चाललो.
बस रे खाली, बस ना बस
मी एक लाखाचं देईन, मी जमीन
नाही नाही मी चाललो.
अरे बस
वपून टाकील मावाली जाऊ.
पुन्हा असे आरोप जर केले ना, मी
बस रे बस.
अरे बस आहे.
डोकं फोडून टाकेल.
अरे चुका करायच्या आणि मग ते वरून आरोप करायचे. काय बोला तुम्ही? चुका का आपणच करायच्या, वरून असं बोला म्हणजे सकाळी राग येतो.
अरे
इडं काढायचं काय काम होतं?
हा? ते नाही काढलं, आम्ही नाही काढलं.
तुम्ही सांगू राहिले झाली सर, मग मला काय माहिती म्हणा.
ते म्हणा एक बाई कमी झाली आमची. मग सारे रात्रभर आम्ही चौकशी करीत राहिलो माहिती का?
बरं ठरवा ठरवा पटकन.
तू त्या बाई बरोबर रात्रभर काय करतो आता?
ए ते सगळं
ए सांग रे याला, सांग रे.
काय
जाऊ दे आता, केलं असेल नाही केलं असेल
अहो तुम्ही इथं ठरवायला आले का काय करायला आले नेमकं?
काय
परत ते येतील का आपल्या गावात? सांग. तमाशावाले प्रत्येक गावात हिंडत राहते, आपल्या गावची इज्जत घेऊन आणि ते दुसऱ्या गावात जाऊन सांगतात की अमुक गावाला गेलो, आमचं आम्हाला असा त्रास दिला, असे सांगत राहते हे लोक.
ए बाबूराव, अरे माझी बीपी वाढायची शक्यता आहे रे.
त्याच्यामुळे आपली इज्जत आप आपली इज्जत कधीच घालवायची नाही, एक ध्यानात ठेवा.
अरे आवर रे पटकन आता.
हा.
मॅडम मला बीपीचा त्रास आहे.
बरं मी
बरं आवरा चला,
याच्या
काय म्हणतो,
चेक लिहून द्या तुमच्यावाला, नाही तर मग कॅश देऊन टाका चला.
याच्या
दोन लाख लय होते हो, थोडं करा कमी जास्त करा.
नाही, शांताबाईचा तमाशा बघायचा असेल तर दोन लाख रुपये लागतील.
बरं एक लाख एक लाख ऐंशी ला घेऊन टाक.
नाही नाही
एक लाख
बस बस डन करायचं, डन करायचं.
बरं ऐका याचं ऐका, चला चला.
दहा हजार मी देतो बाई, दहा हजार मी देतो पहिले वाड्यावर आले का पहिले
नाही नाही. हा तुम्ही एक कम देणार आहे ना नंतर.
मी अकाउंट मी अकाउंट
बाई मुक्कामाला आमच्या वाड्यावर राहत.
माझी अकाउंटचा चेक भेटून जाईल तुम्हाला.
ए- एक ऐंशी किती तुमचे एकावन्न किती पन्नास एक ना, आणि तुमचे किती?
हा आणि माझी अकाउंट. ठीक आहे ठीक. हा हा.
तो बाई मी तर जमीनच विकायला काढले बाई.
या हा यांचे वाटोळे झाले तरी ते तुम्हाला नेतीलच.
ठीक आहे, द्या चेक लिहून द्या चला, नाही तर मग कॅश असेल द्या.
पण बाई लावणी कशी जनान झाली पाहिजे.
अरे वैल रे बाबा ए.
आईला काय त्या लावणीचं लावून तर
लावणी अशी आहे बाई, अशी अशी झाली पाहिजे.
अरे तशी चल चेकली चेकली.
तू काय तू काय इकडे घालायला लागला का?
चेक लिहून द्या चला.
अरे बाब्या सांगू राहिलो
आयला मानले वाट मानले वाट तुम्ही रात्री तमाशा होऊन जायचा लढ.
मी तर घरी झोपून गेल रे भाऊ.
आईला आता काय करावं?
बर का, तमाशा सुरू झाला का मी घरी झोपून गेल.
बरोबर द्या चला, चेक लिहून द्या आणि चला.
तुम्ही मला मारशाल.
अरे तुम्ही इकडे जर एवढे नाटकी करून राहिले.
अजून दुसरे पण लोक येणार आहे, दुसरे दुसरीकडे पण हे करायचंय.
अरे अरे गावात मारशाल मला, गावात गावात मारायला बी यायची नाही तुम्ही दोघ जण.
अहं.
मी घरीच झोपणार आहे, मी घरी झोपल बर का.
बरं शांताबाई, ती जबाबदारी मी घेतो.
नाही काही करा,
नाही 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 तमाशा सुरू झाला का मी घरी झोपल बर का मॅडम.
सरपंच, ए सरपंच,
मी घरी झोपल, घरी या तुम्ही, माझ्या माझ्या घरी जाईल.
दहा पोलिसांचं पॅकेज द्या आम्हाला पाठीमागं मग पूर्ण.
सरपंच
देऊन टाक.
बरं मी काय शांताबाई, तुमची जबाबदारी मी घेतो.
तू घरी झोप आणि तुझ्या बाय तुझ्या बायकोला आहे ना वाड्यावर पाठवून दे. तमाशा पाहिला.
हे सांग रे काय बोल राहिला.
अरे तमाशा पाहिला रे बाबा.
हा मग येईल ना मग तमाशा.
baburao याच्या बायकोला रातच्या घेऊन ये वाड्यावर, तमाशा पाहिला.
मी नाही जायला रे का बाबा कोणाच्या घरी रे दादा हो. तुम्ही ना असं बोला तर.
हे अरे ठरीता का नाही जातो रे मी, माझा बीपी वाढू राहिला, मला घाम आला.
बरं शांताबाई हे बघा, ती जबाबदारी मी घेतो तुमच्या आली, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. मन मोकळ्या मनाने तमाशा करा. आणि ए दे रे एक लाखाचा चेक लिहून.
बरं
काय
एक लाख ऐंशी.
एक लाख तुम्हाला देतो ना नंतर.
लिहू तुला?
नाही नाही नंतर नाही, उधार येत अजिबात नाही.
बरं दे, ए दे, ए दे रे लिहून आवर ना.
एक लाख ऐंशीचा.
अरे मी चेक देतो पण बाई पहिले वाड्यावर या, मी तिथं लिहून देतो.
कवा काय लिहा पोराने सारखं वाड्यावर धरलं लिहून.
अरे तिथं लिहून देतो ना मी.
अहो तुम्ही बघा इकडे बघा, पटकन करा चला, पटकन चला.
त्या बाई काढून राहील बरं का आता.
हे बघा हे आपल्याकडे एकशे एक पुरी.
त्या बाय
कशा
हा ते दाखवा बरं खरं
हे बघा
हत्याच्या मायला.
ते विचार.
दाखवा दाखवा
पुरी एकशे एक आपल्याकडं.
अरे वा,
वा बाई वा.
हो पुरी, हा
मग वाढले वीस हजार वाढले आणखीन.
अरे पन्नास वाढू दे,
एकशे एक पुरी आपल्याकडे,
आला जमीन वापरून टाकू.
ए अरे ए अरे खाली बस ना ए ए
एकशे एक पुरी बघा.
आज तिच्या आईला याच जिरलंच नाही वाटत अजून.
अरे खाली बस. यायला काय बा
हे बघा पुरी बघा कशा आहे आपल्याकडे, बघा बघितलं का?
अरे इथं गुड्डी आहे ना.
यायला दाखव.
हा इझी इझी.
या छान आहे मॅडम, छान आहे.
अरे गुड्डी लय आवडती मला, लय आवडली गुड्डी.
हे बाकी जाऊ द्या, तुम्ही या घरी या आपल्या, आणि ठरल्याप्रमाणे आपलं या
बाई याच्या वाड्यावर जाऊ नका, हा लय नालायकी.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
या मग जातो मी आता, मला इंजेक्शन घ्यायचं, जातो मी. हा
चेक अहो चेक करा जाता म्हणजे.
काहीच
चेक देतील ते, ते देतील
मग तू काय आलता?
सरपंच
देतील ते. अरे माझी तब्येत बिघडली रे, जातो मी.
तू काय आमचा दर लागायला आलता का?
अरे ऐक रे बाबा,
मग
बरं चेक लिहून द्या.
माझं थरकवू राहिलं अंगाचं, जातो मी आता.
बर बाई.
अरे सांगा चाल.
नाही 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 जातो.
बर
अरे लिहा ना बाबा, चेक लिहा ना, द्या ना बाबा त्याला.
देतो ना.
कशा आहे आपल्या पोरी?
आता मी आता पाहिलं नाही, दोघांनीच पाहिलं, मी नाही पाहिलं.
नाही पाहिलं, बघून घ्या तुम्ही पण बघून घ्या.
काय आपल्याला ते मला तो छंदच राहील नाही. पण आता कसं आहे, गावचा रिवाज आहे का आमच्या पांढऱ्याला तमाशा झाल्याशिवाय आमच्या का.
असं असं. हा हा हा. तुमचं गाव कुप्पड पासली.
हा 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 हम्म.
कशा पोरी आपल्याकडं?
अरे बापरे, इथलं
अय अरे मायवाली ती, याच्या आईला मायवाली ती.
कशी? बरं बरं.
दर बाई चेक.
हे ही कशी आहे?
बाय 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 इथं.
अगं ए अवदासा चेक घे ना.
हा, आपल्याकडं लई पोरी, लई म्हणजे लई पोरी आपल्याकडं.
अरे वा, बरं एवढ्या आणा चांगल्या करून.
हा.
हा आणि पोर सोर त्यांचे झोपी लावा अगोदर, म्हणजे कसं आहे.
बरं बरं, चालेल चालेल. हो हो, हे बघ ही कशी आहे? एकच नंबर आहे.
हा भाऊ, याला तर काही विचारायचं
हा हा हा, दाढी म्हणजे ते
हिला तर दाढी बी आहे. लय भारी लय भारी.
कर ती करून आणते का?
डुप्लिकेट ला ते नाटक करायला ती.
लव वाटत.
आ, नाही नाही, दाढी नाही आहे.
बरं काढून आणा त्यांची दाढी, दाढी काढून आणा जाते.
काढू ना. हैयाला तिन्ही चालेल रे.
अहो, दाढी काढायचं म्हणजे ते ना डुप्लिकेट लावेले ते तमाशामध्ये करतात
हा का?
हा
ना.
हा हा
काय
हा, पोरगी आहे ती.
हम्म.
मेहंदी मेहंदी पोरगी काढते का हातावर?
पोरगी का?
नाही नाही अजून एक.
मग
तुमची पोरगी चांगली आहे.
आमच्या
अगं त्यांच्या ह्याच्यात नाचायला आहे त्या.
हा कामावाल्या मुली आमच्या.
नाचायला का?
मग
असं असं बर बर.
हम्म. एकच नंबर आहे ना.
हम्म.
हम्म.
बाई तुम्ही तुम्ही काय करता?
मी मॅडम आहे, मॅडम.
नाचत नाही का?
नाही नाही, मी सगळा आम्ही हा सगळा मी हा का- हो हो, हाय आहे.
ठेके ठेके होय का हो? तुमच्या ह्याच्यामध्ये ठ- ठेके होती ना? आहे ना?
हा सगळा कारभार आम्ही पाहतो, मी पाहते.
हा तुम्ही पाहत्या.
हा, घेणं देणं ठेवणं घे काय करायचं
तुम्ही काय पाहत्या?
अहो या मालकीने.
अच्छा हिशोब पाहत्या.
हिशोब पाहते मी प्रत्येक मुलीचा, माणसाचा, बाईचा.
तिच्या
तुमच्या सारखे लोक येतात आपल्याकडे घेऊन.
असं असं असं.
आम्ही हे सगळं पोटासाठी करतो, बरोबर आहे
हा का?
हो नाही बरोबर.
का नाही? आणि आपल्या मुली या पोटासाठीच नसता. प्रत्येक मुलगी काही कोणाची हे नसती,
असं.
मग आता आम्ही तुमच्या
बरोबर बरोबर.
बरोबर ना?
तमाशा नेतो म्हणजे आमच्या गावचं मनोरंजन व्हासाठी नेणार आहे
हा,
वा असं.
ना आम्ही असं.
असं आम्ही एक कला म्हणून सादर करतो,
हो
बाई
खरं आहे का नाही?
कलेला लय महत्व आहे ते
बाई
महत्व आहे असं
मॅडम, कला ही दाखवलीच पाहिजे.
तुम्ही तुमची रातची सगळी सोय मा वाड्यावर करतो.
दाखवली पाहिजे. बरं बरं बरं.
हा तुम्ही ताण घेऊ.
जेवणाची फक्त सोय ठेवा. दोन्ही टायमाची जेवणाची सोय ठेवा.
हा
तीन टाइम रात्रीचं चहाची सोय ठेवा. ठीक आहे.
हा
तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, काय काळजी करू नका.
ठीक आहे ठीक आहे.
बरं येऊ मग मॅडम.
हा, चला
हा ओके.
ओके, या या.
येऊ का बाई?
हो हो, या या या.
यार चेन लाव ना काय
हा, वर वर वाढावं लागेल तिला.
नाही, सारखं वाड्यावर चाल वाड्यावर चाल, तर चेन इकडेच मोकळे करून ठेवली. अरे काय वागा त्या कुठे न्यावाक नाही अडव तुम्हाला. हा हा काय
बर बाबूराव, बाई लय झकास.
हा चाल आता.
अरे लय आवडली.
ये.